नमस्कार मित्रांनो, आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मागच्या भागात आपण त्र्यंबकेश्वरमधील कुशावर्त कुंडाला प्रदक्षिणा मारली, पूजेसाठी तांदूळ अर्पण केले आणि प्रति केदारनाथचे दर्शन घेतले. इथून पुढे आपण जाणार आहोत शिर्डीला. त्यासाठी आपण आलो आहोत त्र्यंबकेश्वरच्या ST डेपोमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलोय त्र्यंबकेश्वरच्या डेपोमध्ये आणि सूर्यनारायणाने दर्शन दिले. आता शिर्डीला जायचं आहे तर गाडीची वाट बघतोय. मगाशी बोलले होते 15 मिनिटात येईल, आता होऊन गेली 15 मिनिटं. तिकडनं शनी शिंगणापूर आजच्या दिवसातच होत आहे का बघूया. पुढचा प्रवास सुरू आहे आपला पुढचा. आता तो बघितला, इथून तुम्ही घोटीला जाऊ शकता, मधून शॉर्टकट आहे. लोकांना माहिती नाही, लोक फिरून येतात. 305 रुपये. तर मित्रांनो, मुंबई नाक्याच्या बस स्टॉपला आहे आपण, बस डेपोला, आणि आता इकडनं सुद्धा निघतोय. तर मित्रांनो, आता आपण स्टेशन जवळ पोहोचलोय, तुम्ही पाहू शकता. आता इकडनं पुढे सिन्नरकडे जाणार आहे आणि मग शिर्डी. सिन्नर ना याच्या पुढे नंतर स्टॉप?
सिन्नर.
हां, ओके.
सिन्नर डायरेक्ट shirdi.
नीलकमल प्लास्टिक फर्निचरचं नीलकमल तिकडे आहे.
तर मित्रांनो, आता आम्ही एक वावी नावाच्या गावी आलोय आणि ST डेपोमध्येच आहे. आणि इकडे बघा समोरच मला ह्या काही दिसतायत, काय ते माहिती नाही, असे देव आहेत जे जमिनीमध्ये आहेत.
गाडी
जर कोणाला काही माहिती असेल तर सांगू शकता याच्याबद्दल. माझा मित्र आहे बेर्डे, इकडे आलाय देरडे. समृद्धी. आतापर्यंत रोड चांगला होता, आता एकदम बेकार रोड आलाय, खूपच गाडी हलते. पंतप्रधानांना या रोडने आणायला पाहिजे होतं, म्हणजे त्यांना म्हणून कळलं असतं की कशा रोडने लोक येत आहेत. खूप बेकार रोड आहे. तर मित्रांनो, आम्ही मगाशी उतरलो शिर्डीच्या डेपोमध्ये. पाहू शकता हा मागे डेपो. इकडे जरा फ्रेश वगैरे होईल आणि मग आता चाललोय आम्ही दर्शनाला. तर इकडे आल्यावरती आम्हाला एक तर स्टे नव्हता करायचा, म्हणून आम्ही फक्त लॉकर घेऊन सामान ठेवून आम्ही दर्शन करून लगेच निघणार आहेत. आणि या दादांबरोबर आलोय. तुमचं नाव काय दादा? गोरख. गोरख. गोरख दादांबरोबर चाललोय. त्यांच्या तिथे सामान वगैरे ठेवू आणि नंतर मग लगेच निघू थोड्या वेळात. मग आपण जाऊया शनी शिंगणापूरला. तर जेवण पण बाकी आहे अजून, जेवायचं बाकी राहिलंय.
तुमचं चॅनल आहे.
हा बघूया थोड्या वेळात दर्शनाला जाऊ. तर मित्रांनो, आपण इथे बॅगा ठेवलेल्या आहेत त्यांच्याकडे आणि ते म्हणतात मोबाईल आतमध्ये अलाउड नाहीये, पण आता आपण बघूया, कारण आपल्याला शूट तर करायचंय. मंदिराच्या गेटपर्यंत तर जाऊ आणि तिथे काय असेल तर आपण त्या ठिकाणी अरेंज करू ठेवायचं.
घरी घेऊन जायचे, याच बांधायचे बघा.
तर मित्रांनो, आपण प्रसाद वगैरे घेऊन निघालोय, सामान ठेवलं. त्याच्यानंतर आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता साईबाबा यांची एक स्टॅच्यू आहे आणि त्याच्यातून कंटिन्युअस पाणी पडतंय. लाडू प्रसाद विक्री केंद्र इथे समोरच आहे.
आता आपण आत जाऊ दर्शन रांगेकडे. तर मित्रांनो, गेट नंबर 2 मधनं आपण डायरेक्ट जाऊ शकतो. जर तुमच्या खिशात मोबाईल वगैरे नसेल किंवा काही camera वगैरे.
You are requested to deposit your mobile phones and cameras in the Sanstha's locker.
तेच ते Announcement सुरू आहे बघा
You have to be very alert in this crowd of all types of devotees.
की हे सगळं submit करायचे आणि मगच तुम्हाला आतमध्ये जायचे.
So take care of your beloved children, your ornaments, wallet, money and other belongings.
पण मी मुद्दाम त्या दुकानामध्ये सबमिट नाही केलं, कारण इथपर्यंत आपल्याला तुम्हाला दाखवता नसतं आलं म्हणून.
Blessings of Sri Sai are always with you.
आता मी गेट नंबर 1 नी जातो.
Thank you.
D1 म्हणजे कदाचित डोर 1 असा असेल. तर इकडनं आपण आतमध्ये जाऊया, मोबाईल सबमिट करूया आणि मग पुढे दर्शनाला जाऊया. तर या ठिकाणी तुम्ही ठेवायचे मोबाईल वगैरे. आणि हे अशा पद्धतीने बाहेरचा परिसर. तर मोबाईल ठेवूया, कॅमेरा ठेवूया आणि आपण दर्शनाला जाऊया. तर मित्रांनो, दर्शन करून झालंय. आत्ता आपल्या हातात कॅमेरा आलाय, फोन आलाय, सगळं काही. आणि फुल बघू शकता माझ्या हातात तसंच्या तसं आहे, कारण हे सुद्धा आतमध्ये अलाउड नाही आहे. पण असो, आतमध्ये येताना तुम्ही कुठलीच वस्तू घेऊन येऊ नका, कारण काहीच अलाउड नाही आहे. बाहेर तुम्हाला सगळे फोर्स करतील हे घ्या ते घ्या ते घ्या, पण काहीच उपयोग नाही. काही म्हणजे काहीच काहीच अलाउड नाही आहे, फक्त पैसे घेऊन येऊ शकता सोबत. आता मी चाललो आहे तिकडे, आई बाप्पा तिकडे लांब उभे आहेत, चालून चालून कंटाळले. तर हेच तुम्ही मागे बघू शकता, हे वाला एवढं मोठं जे नवीन आता रिसेंटली पंतप्रधानांनी उद्घाटन केलं आहे, ते एवढं फिरायचं आहे ना, बाप रे बाप, विचारच नाही करणार तुम्ही. खूप खूप चालायला लावतात, इकडे फिरायचं परत तिकडे फिरायचं. जर गर्दी कमी असेल तर ह्या लोकांनी तिकडनंच डायरेक्ट एंट्री दिली पाहिजे ना, तर ते पण नाही. सगळ्यांना म्हाताऱ्या कोताऱ्यांना पण चालायला लावतायत. साईबाबाच्या विहिरीतनं पाणी घ्यायचे ती वाली ही विहीर आहे, बघू एवढी दिसली तेवढीच. बाकी हा परिसरमध्ये कुठेच आपल्याला फोन अलाउड नाहीये, त्याच्यामुळे काहीच करू शकत नाही आपण, दाखवू शकत नाही. तर मित्रांनो, आरती सुरू आहे. इकडे पण लाऊडस्पीकर आहे, त्याच्यावरती पण ऐकायला येते. तिकडे समोर स्क्रीनवरती पण दिसते, लांब आहे. तर मित्रांनो, फायनली आपल्याला एका ठिकाणी थांबलोय. एक्सप्रेस पंजाबी धाबा म्हणून आहे आणि ऑर्डर केली आता पावभाजी आणि मिसळपाव, कारण आत्ताच्या वेळेला जेवण अवेलेबल नाही आहे आणि इव्हिनिंग स्नॅक्समध्ये मग हेवी काहीतरी खावं असं वाटत होतं, मग पावभाजी ऑर्डर केली. आणि शेवटची गाडी आहे ती 7 वाजताची आहे. तर लवकरात लवकर. तर मित्रांनो, खाऊन पिऊन झालेलं आहे. पावभाजी एक नंबर होती इकडची खरंच. मिसळ कशी आहे पप्पा? चांगली आहे. मिसळ पण छान आहे. पावभाजी तर खूप छान होती, आवडली. झणझणीत होती जरा. आता इकडनं निघूया शनी शिंगणापूर. तर मित्रांनो, आपल्याला इकडनं डायरेक्ट बस काय अवेलेबल नाही आहे शनी शिंगणापूरला, आणि ज्या डायरेक्ट गाड्या जातात ट्रॅक्स वगैरे त्या पण अवेलेबल नाही आहेत. तर आता आपण इकडनं चाललो आहे राहुरीला आणि राहुरीमध्ये राहूया आणि मग बघूया जर तिकडनं गाडी भेटली डायरेक्ट शनी शिंगणापूरला जाणारी तर आपण ती करूया, नाही तर मग आपल्याला राहुरीमध्ये राहावं लागेल आणि सकाळी उठून निघूया मग. तसा प्लॅन बघूया कसं काय होतं आहे. तर निघालोय आपण, प्रवास सुरू झालाय. तुम्ही मुंबईत कुठे राहता? बघूया. तर इकडे आपण लॉज घेतलेली आहे, तर इकडे राहूया राहुरीमध्ये. <laughs> तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहे हॉटेल अतिथी रेस्टॉरंटमध्ये आणि जिथे आपण थांबलो त्यांनीच रेकमेंड केलं इकडे आलो आहे म्हणून. आणि पनीर व्हेज मराठा बऱ्याच दिवसांनी <laughs> भेटली आहे कुठल्याही हॉटेलला गेल्यावर, तर ती एक ऑर्डर केली, एक लाजवाब आणि एक आपलं काय रोटी वगैरे. बस बघूया टेस्ट कशी आहे, तुम्हाला सांगेन. आणि हे हॉटेल एक्झॅक्ट राहुरी बस डेपोच्या समोर आहे, त्यामुळे आणि जिथे आम्ही राहिलो आहे ते पण कसं बजेटमध्ये भेटलं इथे 500 रुपीजमध्ये. आणि फक्त टॉयलेटमध्ये जेट स्प्रे नाही आहे, <laughs> बाकी ओके आहे तिकडे. रात्रीच्या वेळी काय ऑप्शन नव्हता म्हणून थांबलो इकडे, नाहीतर तुम्हाला तर माहिती आहे बरेच ऑप्शन्स आहेत पुढे. तर भाजी आली आहे आपली. ओके, thank you. चालेल. <laughs> पनीर लाजवाब, व्हेज मराठा आणि आपली भाकरी, आपली रोटी, सॉरी. <laughs> टेस्ट तुम्हाला एंडिंगला सांगतो. तर मित्रांनो, आता आपण जेवून निघालोय हॉटेल अतिथीमधनं. एक्झॅक्ट राहुरीचा जो डेपो आहे त्याच्या अपोजिट आहे. खूप छान होतं जेवण, मस्तच, मजा आ गया. आता जातो घरी.
मित्रांनो, या ठिकाणी आपण इथेच थांबूया. पुढच्या भागात आपण राहुरी ते शनी शिंगणापूर असा प्रवास करणार आहोत आणि शनिदेवाचे दर्शन घेऊन माळशेज घाटामार्गे मुंबईला निघणार आहोत. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय.